हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शंभूराजे कुस्ती संकुल जामखेड यांच्या वतीनं एकोणावीस फेब्रुवारी रोजी भव्य कुस्त्यांच्या जंगी मैदानाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये एक नंबरची कुस्ती विशाल बनकर आणि माऊली कोकाटे यांच्यात झाली आहे. यामध्ये माऊली कोकाटे तसेच पृथ्वीराज पाटील विरुद्ध हर्षवर्धन सदगीर यांच्यामध्ये लढत झाली आहे. यामध्ये पृथ्वीराज पाटील विजयी झालेत. शंभूराजे कुस्ती संकुलाचे पैलवान बापू जरे विरुद्ध पैलवान शिवराज चव्हाण यांच्यामध्ये लढत झाली आहे. यामध्ये बापू जरे विजयी झालेत. तर चौथी कुस्ती ही शंभूराजे कुस्ती संकुलचे पैलवान चिराग आजबे यांनी जिंकली आहे. जामखेड येथील भव्य कुस्तीच्या मैदानासाठी सहाशे पेक्षा जास्त पैलवान हजर होते. भव्य दिव्य मैदानाचं आयोजन शंभूराजे कुस्ती संकुलचे मंगेशदादा आजबे आणि आमदार रोहित पवार मित्रमंडळाच्या वतीनं करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना आमदार रोहित पवार म्हणाले की छत्रपतींच्या जयंती साजरी करताना काहीतरी सकारात्मक काम झालं पाहिजे. नुसते डीजे लावून नाचगाणं करणं अशी जयंती समाजाला अपेक्षित नाहीये. त्यापेक्षा जयंती क्रिकेट, कुस्ती मैदान, सामाजिक उपक्रम राबवून साजरी केली पाहिजे. महामानवाच्या जयंत्या अशाच साजऱ्या झाल्या पाहिजेत. त्यामुळे पुढच्या पिढीला आपण आदर्श घालून देऊ शकतो. कुस्ती हा खेळ फार वर्षांपूर्वीपासून खेळला जाणारा एक मर्दानी खेळ आहे. भारतामधील कुस्ती ही तांबड्या मातीमध्ये खेळली जाते. महाराष्ट्राच्या मातीचे आणि कुस्तीचं एक वेगळंच नातं आहे आणि हे जपण्याचं काम शंभूराजे कुस्ती संकुल करताय. राज्यात आणि देशात शंभूराजे कुस्ती संकुलच्या मल्लांनी आपला ठसा उमटवलाय असं त्यांनी म्हटलंय. आमदार रोहित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली शंभूराजे कुस्ती संकुल गेल्या सहा वर्षांपासून हे जंगी मैदान भरवत आहे. यामध्ये शंभूराजे कुस्ती संकुलाच्या मल्लांनी आपला ठसा उमटवलाय. शंभूराजे कुस्ती संकुलच्या वतीनं गेल्या पाच वर्षांपासून शिवजयंतीनिमित्त भव्य कुस्त्यांच्या जंगी मैदानाचं आयोजन केलं जातं. यंदाचं हे सहावं वर्ष आहे. भव्य अशा कुस्ती स्पर्धेत यावेळी महाराष्ट्रामधील सुमारे सहाशे नामवंत मल्लांनी हजेरी लावली होती. सोमवारी एकोणावीस फेब्रुवारी या दिवशी बारा ते दोन मंगेश कन्स्ट्रक्शन ऑफिस ते श्री नागेश विद्यालयापर्यंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. दुपारी दोन वाजता कुस्त्यांना सुरुवात झाली. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत कुस्त्यांचा थरार सुरू होता. या हंगामामध्ये कुस्ती निवेदक म्हणून प्रसिद्ध असे पैलवान धनाजी मदने पंढरपूर आणि पैलवान दिनेश गवळी बार्शी यांनी निवेदन केलंय. शंभूराजे कुस्ती संकुलमध्ये मंगेशदादा आजबे हे शंभर मल्लांना मोफत कुस्ती प्रशिक्षणाचे धडे देत आहेत. त्यामुळे परिसरामध्ये कुस्तीचे चांगलं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे यावर्षीच्या राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये दोन मल्लांनी आपला ठसा उमटवलाय.
आपल्या राजाच्या आणि छत्रपतींच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. दरवर्षी आपण सर्वजण मिळून जामखेड तालुक्यातले जे सर्व कुस्ती प्रेमी आहेत अशांना इथं आपण कुस्तीची स्पर्धा घेतो. ही स्पर्धा घेत असताना अनेक लोक आपल्याला मदत करतात. पैलवानांशी बोलणं असेल, चांगल्या कुस्त्या लावणं असेल, जोड्या लावणं असेल, त्यासाठी व नियोजनामध्ये खास लक्ष देणारे मंगेश भाऊ आसबे, त्यांची पूर्ण टीम, त्यांना मदत करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार याचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, तसंच कर्जत आणि जामखेड या दोन्ही तालुक्यातले सर्व पैलवान व महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून इथं येणारे सर्व पैलवान, त्याच्याच बरोबर सर्व पंच, पैलवान मुळे असतील, पैलवान जरे असतील, पैलवान उगले असतील, पैलवान कुमटकर, पैलवान दाताळ, पैलवान देवकाते, पैलवान जरे, तसंच ज्यांचा आवाज आपल्या सर्वांना ऐकायला आवडतो आणि आपल्या सर्वांना या कुस्तीकडे लक्ष केंद्रित करण्यासाठी व कुस्तीचा जो काही इतिहास आहे तो आपल्या सर्वांना सांगणारे पैलवान धनाजीभाऊ मदने, तसंच पैलवान गवळी आणि खास करून इथं कुस्ती बघण्यासाठी आलेले ज्यांनी आपल्या काळामध्ये कुस्ती क्षेत्रामध्ये खूप मोठं असं नाव कमवलं असे पैलवान गुलाबजी बर्डे, तसंच पैलवान बाळासाहेबजी आवारे, पैलवान कसबे व सर्व इतर मान्यवर, त्याच्याच बरोबर सर्व पदाधिकारी इथं आलेच आहेत. आपला सगळ्यांचा प्रयत्न असतो की जयंती जर आपल्याला साजरी करायची असेल, फक्त डीजे लावून नाच गाणं लावण्यापेक्षा एखादी सकारात्मक गोष्ट जर होत असेल, जसं की कुस्तीचं मैदान घेणं, सामाजिक कार्य असेल, क्रिकेट असेल, उद्या कर्जत तालुक्यामध्ये आपल्या सर्वांसाठी महाराष्ट्रातली सर्वात मोठी अशी बैलगाडी शर्यत ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण घेत आहोत. त्यामुळे आपल्या सर्वांचा प्रयत्न आहे की एक चांगले कार्यक्रम इथं असणाऱ्या लोकांसाठी, ज्याच्यामुळे आपल्या कर्जत जामखेडचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊ यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करत असतो आणि एक चांगलं नियोजन इथं झालं. दरवर्षी आपण हे करणार आहोत. गेल्या वर्षी झालं, यंदाही करत आहोत. मंगेश हसबे याच्या आधी पाच वर्ष करते आणि आपण आता एकत्रित ते करतो. मंगेशरावांना आणि सर्व कर्जत जामखेडच्या पैलवानांना मला विनंती करायची, पदाधिकाऱ्यांना, की यंदा हे आपण घेतलं असलं तर पुढच्या वर्षी याच्यापेक्षा डबल नाही तर ट्रिपल असं एक मैदान आपल्या कर्जत जामखेडमध्ये आपण घेऊया आणि त्यासाठी सर्वजण प्रयत्न करतीलच. मी सर्व इथं या स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या पैलवानांचं अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. शेवटची शेवटच्या दोन कुस्त्या इथं लागणार आहेत, त्या दोन्ही पैलवानांना सुद्धा मी शुभेच्छा देतो. खरं तर शेवटपर्यंत मला थांबायचं होतं, पण उद्या आरक्षणाच्या निमित्ताने खास अधिवेशन हे घेण्यात आलेलं आहे, त्यामुळे उद्या मुंबईला जाणं हे फार महत्त्वाचं आहे. आत्ता आपली इथूनच लगेचच गाडीत बसून मी मुंबईला जाणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत थांबून आवडलं असतं, पण मी विनंती करतो की जे बक्षीस आणि आपल्याला जे स्मृतिचिन्ह गदा हा द्यायचा आहे तो आपले माजी सर्व पैलवान आहे ज्यांनी नाव मोठं केलं आणि सगळेच इतर मान्यवर त्यांच्या हस्ते द्यावं. मी पुनश्च एकदा आपल्या सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. अशाच पद्धतीने विविध महामानवांच्या जयंत्या आपण सर्वजण मिळून साजरी करू, कारण का आपण जेव्हा असे कार्यक्रम घेतो तेव्हा आपण आपल्या पिढीला सांगतो की जयंती साजरी करायची असेल तर अशीच करायची. त्याच्याचबरोबर ही लहान मुलं जी इथं बसलीत त्यांना सुद्धा एक अंदाज मिळतो की जयंती नुसतं नाचून होत नाही.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.